हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण फुलकोबीमध्ये छान असे वटाणे टाकायचे आहे. हे बघा वटाणे आहे कवळे कवळे आणि फुलकोबी वटाणे भाजी बनवणार आहोत आपण. याला स्वच्छ मी धुवून घेते. तेल तापायला ठेवलेलं आहे. तीन ते चार चम्मच पोहे खायच्या चम्मचने तापलं पण यामध्ये आपण मोहरी टाकू. सिंपल, साधी आणि कमी वेळात होणारी आपली रेसिपी आहे आज. आता हे लसण आणि जिरं असं बत्त्यामध्ये जाडसर कूट केलेलं आहे आणि लसण जिरं कधी पण असं बत्त्यामध्ये छान असं कुटून घ्यायचं आहे, कारण जिऱ्याचा फ्लेवर छान यामध्ये उतरते भाजीमध्ये आपल्या. आता गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे, जळून जाते फोडणी. फोडणी होईपर्यंत गॅस स्लोच ठेवायचा आहे. झालं. आता हळद टाकायची आहे एक चम्मच छोट्या चम्मचने, लाल तिखट, तिखट आवडीनुसार. आणि तुम्ही टमाटर वगैरे टाकू शकता, मी नाही टाकत आहे, सुकी टिफिनसाठी वगैरे छान. आता यामध्ये स्वच्छ धुतलेली कोबी टाकायची आहे. कोबी टाकलेली आहे, तर याला मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. लगेच आपण वाटाणे पण टाकायचे आहे, स्वच्छ धुवून आहे. आता छान मार्केटला वाटाणे आले आहे आणि कोबीनं वाटाणे छान कॉम्बिनेशन, खूप मस्त वाटते अशी भाजी सुकी. आणि खूप सारे मसाले वगैरे काही यामध्ये टाकायचे नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, मसाले वगैरे टाकू शकता. पण अशी पण भाजी एकदा नक्की ट्राय करा, सिंपल, खूप कमी वेळात होऊन जाते. आता यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. वाफेमध्ये स्लो मीडियम गॅसवर याला ठेवायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकू, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता गॅस मी मीडियम केला आहे आणि यावर आता असं मिक्स करून यावर छान असं झाकण ठेवून द्यायचं आहे, लवकर सॉफ्ट होऊन जाते. आता यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि साहित्य तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. झाकण खोलून पाहू. हा बघा आपली सुकी भाजी टिफिनसाठी नक्की ट्राय करा आणि मुलं तर आवडीनं खाते ही भाजी. मुलाच्या टिफिनवर नक्की द्या कमी साहित्यामध्ये. आणि आपण शिजले का बघू. हे बघा झालेलं आहे आणि वाटाणे तर शिजलेच असन, वाटाणे पण शिजले, गरम आहे. आणि नक्की ट्राय करा. आता यामध्ये सांबार टाकायचा थोडा बऱ्यापैकी फ्रेश सांबार आणि गावरानी, खूप छान छान वाटते अशी भाजी. नक्की ट्राय करा. घाईमध्ये कमी वेळामध्ये होऊन जाते ही भाजी. पाच मिनिटात सुरुवातीपासून स्लो गॅस ठेवायचा. स्लो गॅसवर छान असे वाटाणे शिजून जाते आणि आपली भाजी झाली. हे बघा, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली आपली भाजी. आणि भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.